नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला भगर आणि उपवासाची आमटी करून दाखवणार आहे, शेंगदाण्याची आमटी. तर त्यासाठी लागणारे साहित्य, ह्या आमटीसाठी शेंगदाणे एकदम बारीक करून घेतलेले आहेत. हे भगरीसाठी ओबडधोबड वाटलेले आहेत, म्हणजे जास्त मोठे नाही ठेवलेले, मध्यम आकाराचे केलेले आहेत. आणि ही मिरची आणि मीठ थोडंसं टाकायचं, आपल्या चवीनुसार मीठ. तर ह्याच्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे, दोन दोन छोट्या चमचे तेल टाकलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण मिरची भाजून घेऊया. मिरची कोणाला कमी तिखट लागतं, कोणाला जास्त, त्याप्रमाणे आपल्या ह्याच्यानुसार टाकायचं. चांगली भाजून घ्यायची. मिरची व्यवस्थित भाजून घ्यायची, म्हणजे तिखट जास्त हे होत नाही, सरसर करत नाही. नंतर त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचं. त्याच्यामध्ये पाणी ओतून घ्यायचं. आपल्या चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. नंतर हे परतल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी टाकून आता ह्याला उकळी येऊ द्यायची, तोपर्यंत आपण भगरीची तयारी करूया. आमटी उकळायला ठेवलेली आहे इकडं. आता भगर करून घेऊया. गॅस कमी करून घेऊ. 4 चमचे तेल टाकू. नंतर त्याच्यामध्ये मिरची टाकू, मिरची परतून घेऊ.
कुणाला आमटी आणि भगर आवडत नाही, त्याच्यामुळे ही भगर अशी केली ना, फक्त भगर पण खाऊ शकते. त्याच्यामुळे ही भगर अशी फोडणी देऊन मिरची वगैरे शेंगदाण्याचं कूट करून टाकायचं. त्याच्यामध्ये 1.25 ग्लास मी हे घेतलेले आहे भगर. आता ह्याच्यामध्ये 2.5 ग्लास पाणी ओतते आणि पाणी उकळून घेऊन थोडंसं जाडसर शेंगदाण्याचं कूट केलेलं आहे भगरीसाठी मी. त्याच्यामध्ये मीठ टाकू, 1.5 चमचा मीठ टाक. ते थोडं पाणी उकळू द्यायचं आणि त्याच्यामध्ये भगर मी स्वच्छ धुवून घेतलेले, 1-2 पाण्याने स्वच्छ एकदम धुवून घेतलेले, ते टाकायचे पाणी उकळल्यानंतर. आता हे उकळलेलं आहे, आपण भगरीसाठी ठेवलेलं पाणी ते उकळलेलं आहे. आता त्याच्यामध्ये भगर टाकून घेऊ. ते पूर्ण ढवळून घेऊ व्यवस्थित. शिजायला टाकली भगर. आता अशा प्रकारे आपली भगर तयार झालेली आहे. भगर आणि आमटी दोन्ही पण तयार आहे. कमी गॅसवर एकदम केलेली, एकदम छान होती अशा प्रकारे केल्यानंतर. 5 मिनटं झाकून ठेवल्यानंतर अजून एकदम सुट्टी होती. आपली भगर आणि आमटी खाण्यासाठी रेडी आहे एकदम.